चला आज करूया थंडीच्या दिवसांमध्ये शरीरासाठी अतिशय फायदेशीर ठरणारी झटपट तयार होणारी साधी सोपी अळीवाची खीर. अळीव खाणं आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे, कारण अळीवामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे रक्तशुद्धीकरणाचं काम ते करतं, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते, हाडे मजबूत होतात आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा अळीव खूप जास्त फायदेशीर आहे. केसांच्या वाढीसाठी आणि चमकदार त्वचेसाठी सुद्धा अळीव खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. घरामध्ये जर का एखादी बाळंतीण असेल तर बाळाच्या दूध वाढीसाठी सुद्धा तुम्ही तिला ही खीर बनवून देऊ शकता. ही खीर बनवत असताना इथे आपण साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे घरातील मधुमेही व्यक्ती सुद्धा ही खीर अगदी सहज खाऊ शकतात. बनवायला अतिशय सोपी आहे, अनेक गुणधर्मांनी युक्त असलेली पौष्टिक आणि झटपट तयार होणारी अळीवाची खीर कशी बनवायची ते बघूयात. अळीवाच्या बिया नुसत्याच खाण्यापेक्षा त्याला तुम्ही पाण्यामध्ये भिजून किंवा त्याची अशी खीर किंवा लाडू बनवून खाल्ले तर ते आपल्या शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरतं. आज इथे आपण आहे ना अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये ही अळीवाची खीर बनवतोय, त्यामुळे ना इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने मोजून मी वाटीमध्ये दोन चमचे इतकं अळीव काढून घेतलेलं आहे. आता याला आहे ना आपल्याला थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तर दोन चमचे अळीवाच्या बिया मी वाटीमध्ये काढून घेतल्या. त्यानंतर यामध्ये पाणी घातलेलं आहे. अळीव पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल किंवा भिजेल इतपत पाणी यामध्ये घालायचं. तर अर्धी ते पाऊण वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता या अळीवाच्या बिया आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी अशाच भिजत ठेवायच्यात. अळीवाच्या बिया भिजतायत तोपर्यंत इथे बघा मी घेतलेले आहेत दहा ते बारा खजूर. आज आपण आहे ना साखर किंवा गुळाचा वापर न करता ही मस्त अशी पौष्टिक खीर बनवतोय, त्यामुळे इथे मी ना साखर आणि गुळाच्या ऐवजी खजूर घेतलेले आहेत, ज्यामुळे नैसर्गिक गोडवा खिरीला येतो आणि खीर सुद्धा खूप जास्त पौष्टिक होते. तर आता ह्या बिया आपल्याला अशाच न वापरता यातल्या आहेत ना बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर सुरीने कट करून किंवा हाताने जमेल तसं यातल्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, खजुराचे आपल्याला हे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खजुरामधल्या बिया काढून याला असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलं आणि तोपर्यंत इथे बघा आपल्या अळीवाच्या बिया सुद्धा छान अशा पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत, मस्त फुललेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला रात्रभर सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. तुम्हाला या बिया लवकर भिजायला हव्या असतील तर तुम्ही याला कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजत ठेवू शकता, म्हणजे मग तुमच्या बिया व्यवस्थित आणि पटकन भिजतील. अजिबात या बिया बघा भिजल्यानंतर चिकट झालेल्या नाहीये, चिवट झालेल्या नाहीत, मस्त मोकळ्या सुटसुटीत भिजलेल्या आहेत. लगेचच आता आपण खीर बनवायला घेऊयात. आता खीर बनवण्यासाठी इथे मी गॅसवर जाड तळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा लिटर गाईचं दूध काढून घ्यायचंय. इथे मी आहे ना गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे, जेणेकरून खीर छान पौष्टिक मस्त बनून तयार होईल. याऐवजी तुम्ही म्हशीच्या दुधाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती दुधाला आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे.
दुधाला उकळी फुटतीये तोपर्यंत खीर आपली आणखीन पौष्टिक आणि दाटसर व्हावी याकरता इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे सहा ते सात काजू, सात ते आठ बदाम मी यामध्ये घालणार आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मोजून दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप मी यामध्ये घातलेले आहेत. याला आहे ना आपल्याला मिक्सरवर फिरून असं छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. काजू, बदाम, सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये असे वाटून घातले की खीर मस्त पौष्टिक तर होतेच आणि खिरीला छान दाटसरपणा सुद्धा येतो. हे मी थोडंसं मिक्सरवर फिरून जाडसर वाटून घेतलेलं आहे. सोबतच आपण सुरुवातीला जे खजूर बिया काढून कट करून घेतलेले होते त्याचे सुद्धा तुकडे यामध्ये घालायचे आणि याला आहे ना पल्स मोडवरती थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मग हे खीरमध्ये व्यवस्थित मिक्स होतात, पटकन मिक्स होतात. त्यामुळे बघा याला सुद्धा मी मिक्सरवर फिरून छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे थोडंसं मी असं जाडसरच ठेवलेलं आहे कारण खीर खाताना याचे छोटे छोटे तुकडे दाताखाली आल्यानंतर ते खायला खूप छान लागतात. याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत इथे बघा दुधाला सुद्धा मध्यम गॅसवरती छान अशी उकळी फुटलेली आहे. दुधाला आपल्याला आहे ना खूप जास्त आटवायची अजिबात गरज नाही, फक्त दुधाला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. दुधाला छान अशी उकळी फुटली की लगेचच आपण आहे ना यामध्ये घालणार आहोत भिजवून घेतलेले हे अळीव. तर हे बघा अळीवाच्या बिया यामध्ये घातल्या आणि याला व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. याला आता आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाहीये, मध्यम गॅसवरती एक तीन ते चार मिनिटं फक्त आपण याला शिजवून घेणार आहोत. म्हणजे मग अळीवाचा कच्चेपणा थोडासा दूर होतो आणि बियासुद्धा शिजल्यानंतर छान अशा फुलतात. मुळातच अळीवाचा गुणधर्म थोडासा चिकटसर असल्यामुळे खिरीला सुद्धा मस्त दाटसरपणा येतो. तर आता मगाशी आपण काजू, बदाम, सुक्या खोबऱ्याचे काप आणि खजुराची जी भरड तयार करून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे आणि याला तळापासून हलवून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती आणखीन दोन तीन मिनिटांसाठी याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग खिरीला छान दाटसरपणा येईल आणि हे सगळं खीरमध्ये चांगलं एकजीव होईल. एक आणखीन दोन तीन मिनटं बघा मी खीर छान अशी शिजून घेतलेली आहे आणि मस्त असा खिरीला दाटसरपणा आलेला आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. हे सगळं घातल्यानंतर बघा खिरीचा रंग सुरुवातीपेक्षा थोडासा इथे बदललेला तुम्हाला दिसत असेल. मस्त दाटसर अशी ही खीर बनून तयार झालेली आहे. इथे आपण आहे ना साजूक तूप घातलेलं नाहीये किंवा साखर गुळाचा सुद्धा वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा छान अशी दाटसर आणि पौष्टिक अशी ही खीर तयार झाली आहे. खिरीला छान नैसर्गिक गोडवा यावा, खीर मस्त पौष्टिक व्हावी याकरता गोडीसाठी मी इथे खजूर वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ किंवा साखरेचा सुद्धा वापर करू शकता. खीर आणखीन पौष्टिक व्हावी याकरता तुम्ही यामध्ये एक चमचाभर खसखस घालू शकता. त्याचबरोबर सुंठ आणि जायफळाची पावडर घातली तरीसुद्धा खीर चवीला खूप छान लागते. इथे मी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही मस्त पौष्टिक अशी अळीवाची खीर बनवलेली आहे. तर हे बघा मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी दाटसर आपली अळीवाची खीर बनवून तयार आहे.
थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खीर आणखीन छान दाटसर आणि मस्त रबडीदार बनून तयार झालेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गोडीसाठी जर का तुम्हाला यामध्ये साखर किंवा खजूर वापरायचे नसतील, गुळाचा वापर तुम्ही करणार असाल तर खीर पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि मगच त्यामध्ये गूळ किंवा गुळाची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग खीर छान बनेल. जर का ही खीर गरम असताना तुम्ही यामध्ये गूळ घातला तर दुधामुळे खीर फुटू शकते आणि ती चवीला तितकीशी चांगली लागणार नाही. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सकाळच्या कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त अशी गरमागरम पौष्टिक खीर नाश्त्यासाठी जर का तुम्ही बनवली तर घरातील सगळ्या वयोगटातील व्यक्ती याला खाऊ शकतात. घरामध्ये जर का एखादी बाळंतीण असेल तर बाळाच्या दूध वाढीसाठी तिला ही खीर तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता, जेणेकरून बाळाचं छान असं पोषण होईल. बरेचदा मासिक पाळीच्या तक्रारी असतात, अनियमित मासिक पाळी नियमित होण्यासाठी सुद्धा तुम्ही अळीवाच्या या खिरीचं सेवन करू शकता, जेणेकरून तुमच्या ह्या सगळ्या समस्या दूर होतील. तर अशी ही अतिशय पौष्टिक मस्त अशी अळीवाची खीर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.